बळच कोणत्या लोकांच्या इथं कसं काय बसायचं? त्यांची बसायची इच्छा आहे नाही आहे तुम्हाला माहिती आहे का? फॉर्म भरले नाही भरले?
Aadhaar card, light bill, mobile number मागितला. का आधार कार्ड द्यायचं मी? का मोबाईल नंबर द्यायचा? तुमचं हे पत्र आहे, मला ऑफिशियल लेटर दिलं की तुम्ही इश्यू केलं का? तुमच्या कनेक्शन करतोय आम्ही.
आता तुला वाटत झालंय सिलेक्शन आपलं आणि
नाही, माझ्या डॉक्युमेंट माझ्या डॉक्युमेंट नाही. मी माझ्या कोपरगावच्या ज्या ज्याला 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 तुम्ही कनेक्शन करताय त्या प्रत्येक माणसाला तुम्ही ते क- डॉ- तुमचं लेटर दिलं पाहिजे.
हे आमच्या
त्याला त्याची या स्कीमची जाणीव करून दिली पाहिजे, स्कीम काय आहे ती.
आता मिळाली आता.
तुम्ही असं येता, फिटिंग करून जाता आणि मग का फिटिंग झाल्यानंतर तुम्ही आधार कार्ड, लाईट बिल मागाल, कसं देऊ आम्ही तुम्हाला?
लिंक आहे ती कंटिन्यू ठेव.
अरे भाई, हे का हे काम कोणाचं आहे? हे काम कोणाचं आहे? हे काम कोणाचं आहे? कोणत्या कंपनीचं आहे? रिलायन्सचं आहे, आ- अदानीचं आहे, अंबानीचं आहे, बी एस एन एलचं आहे, कोणाचं काम आहे? आम्हाला माहीत तर पाहिजे. कोपरगाव शहरामध्ये गॅसचे पाईपलाईनचे काम चालू आहे. आज सकाळी माझ्याकडे दोन कामगार आले आणि गॅस पाईपलाईन करायची म्हटले, तर ही नवीन सुविधा उपलब्ध होती म्हणून मी त्यांना होकार दिला. त्यांनी gas line gas pipeline fit केली माझ्या घराला आणि संध्याकाळी काम संपल्यानंतर मला म्हणे आधार कार्ड, पॅन, इलेक्ट्रिकची झेरॉक्स आणि तुमचा मोबाईल नंबर द्या. त्यांना म्हटलं की तुम्ही इथं गॅस तुम्ही गॅस कनेक्शन दिलं त्यामुळे मी तुम्हाला इलेक्ट्रिकचं बिल देतो आहे, पण मी तुम्हाला आधार कार्ड आणि माझा मोबाईल नंबर देऊ शकत नाही. जर तुम्हाला आधार कार्ड आणि मोबाईल नंबर माझा पाहिजे असेल तर मला कायदेशीर पत्र पाहिजे की तुम्हाला आधार कार्ड कशासाठी पाहिजे आणि हे माझा मोबाईल नंबर कशासाठी पाहिजे. हा जो गॅस फिटिंग आहे ही कोण फिटिंग करतं, कशाकरता फिटिंग करतं, याच्या कुठल्याही प्रकारची माहिती ह्या लोकांकडे नाही. मी त्या कामगारांना विचारलं ही की का ही गॅस गॅसचं कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे आहे? त्यांनी सांगितलं की हे अदानी हे काम करतो. त्यांच्या ठेकेदाराला आता फोन केला तर ठेकेदार म्हणतो की हे भारत गॅसचं काम आहे. प्रत्यक्षामध्ये कुठल्याही का ग्राहकाला हे काम कुणाचं आहे हे माहीत नाही. कोपरगाव शहरामध्ये असं एवढं मोठं काम चालू आहे, प्रत्येक बंगल्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये पाईपलाईनने गॅस देण्यासाठी पाईपलाईन फिटिंग होते, प्रत्येक बंगल्याला घराला फिटिंग होते, कर्मचारी मध्ये येतात, घरामध्ये येऊन फिटिंग करतात. पण ही कोण आहे, ही मंडळी कोण आहे, त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचा I D proof नाही, त्यांचा कोणी ठेकेदार इथे येत नाही. या संदर्भामध्ये मी कोपरगाव पोलीस स्टेशनला तक्रार केली होती की हे आमचा चौकशी करावी की हे आमचे आधार कार्ड का मागतात. जनतेने आधार कार्ड देताना दहा वेळेस विचार करावा की कोणी तुम्हाला आधार कार्ड मागितली, झेरॉक्स मागितली तर त्याची पूर्ण खात्री झाल्याशिवाय आधार कार्ड देऊ नये. कारण आपल्या आधार कार्डशी आपलं पॅन कार्ड लिंक्ड आहे, आपले बँक अकाउंट लिंक्ड आहे, आपले प्रॉपर्टीज लिंक्ड आहे, त्याचा कुठल्याही प्रकार धोका निर्माण होऊ नये म्हणून मी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं आणि आज पोलीस स्टेशन चौकशी करून गेलेले आहेत.